नमस्कार, आज आपण दगडी चुरमुऱ्याचा चिवडा करत आहोत. याला चिवड्याचे चुरमुरे असेही म्हणतात. ह्या चिवड्यासाठी तेलामध्ये मोहरी घालून शेंगदाणे आणि मिरची छान परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ, लाल तिखट, जिरा पावडर आणि धना पावडर हे पिठी साखरेत मिसळून फोडणीमध्ये कढीपत्ता घालून हा मसाला घालायचा. सगळा मसाला आणि चुरमुरे अगदी छान परतून घ्यायचे. परत थोडा मसाला वरून घालायचा. नंतर छोट्या कडल्यामध्ये दोन चमचे तेलात मोहरी आणि हळद घालून खोबऱ्याचे काप आणि डाळं हे छान तळून घ्यायचं आणि ते त्या चिवड्यावरती घालायचं. आपला चिवडा तयार. चिवड्यावरती ओलं खोबरं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर असं घालून चिवडा सर्व करायचा. असा मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच आपला चिवडा तयार. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. बाय.